नमस्कार मित्रांनो, आज पाहणार आहोत राजवाड्यापासून जवळ असणाऱ्या धुमाळ आळी, गडकर आळी येथील Ready Possession 1 BHK फ्लॅटचा प्रोजेक्ट त्रिनेत्र हाईट्स. त्रिनेत्र हाईट्स हा फक्त सहा फ्लॅटचा प्रोजेक्ट असून येथे शेवटचे फक्त दोनच फ्लॅट्स विक्रीस उपलब्ध आहेत. या दोन्ही फ्लॅटचा सेलेबल एरिया 570 स्क्वेअर फीट आहे. त्रिनेत्र हाईट्सची ठळक वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे: भूकंप प्रतिरोधक मजबूत RCC structure, वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक फ्लॅटची आखणी, सातारा नगरपालिकेचा मुबलक पाणीपुरवठा, कंप्लीशन सर्टिफिकेट म्हणजेच इमारत पूर्णत्वाचे प्रमाणपत्र, सभोवतालचा निसर्गरम्य परिसर, ब्रँडेड कंपनीचे इलेक्ट्रिकल स्विचेस व bathroom fittings, commode toilet, kitchen व बाथरूममधील भिंतींना फुल हाईट टाईल्स ही या प्रकल्पाची मुख्य वैशिष्ट्ये आहेत. त्रिनेत्र हाईट्सची आणखी एक जमेची बाजू म्हणजे या प्रकल्पाचे ठिकाण. हा प्रकल्प राजवाड्यापासून फक्त 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावर असून नामांकित शाळा, हॉस्पिटल्स, भाजी मंडई व दैनंदिन जीवनासाठी लागणाऱ्या सर्व सोयीसुविधा येथून फक्त 2 ते 5 मिनिटाच्या अंतरावर उपलब्ध आहेत. त्रिनेत्र हाईट्समध्ये प्रत्येक मजल्यावर फक्त दोनच फ्लॅट असल्यामुळे प्रत्येक फ्लॅटमध्ये भरपूर सूर्यप्रकाश व व्हेंटिलेशन आहे. या प्रकल्पाच्या सर्व कायदेशीर कागदपत्रांची पूर्तता झालेली असून तुम्ही कोणत्याही राष्ट्रीयकृत बँकाकडून कर्ज पुरवठा उपलब्ध करून घेऊ शकता. येथील 1 BHK फ्लॅटची मर्यादित कालावधीसाठी किंमत फक्त 19,50,000 रुपये आहे. जर तुम्हाला त्रिनेत्र हाईट्स या प्रोजेक्टबद्दल अधिक माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शनमधील नंबरवर कॉल करा. नमस्कार.